आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर देशात पुन्हा एकदा नवीन वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे असं जर का म्हटलं तर हे चुकीचं ठरणार नाहीये. कारण देशातील ओबीसी आरक्षणाचा लाभ ओबीसी कॅटेगरीमध्ये मोडणाऱ्या अनेक उपजातींना मिळवून देणाऱ्या रोहिणी आयोगाने ओबीसी उपवर्गीकरणाबाबतचा गोपनीय अहवाल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे सुपूर्त केलाय. मात्र हा रोहिणी आयोग आणि याद्वारे तयार करण्यात आलेला ओबीसी आरक्षणातील उपवर्गीकरणाचा अहवाल नक्की काय आहे आणि या अहवालात नक्की कोणकोणत्या शिफारसी करण्यात आल्यात तेच आपण जाणून घेणार आहोत. राज्यघटनेनुसार ओबीसी समाजाला 27% आरक्षण आहे. मात्र केंद्रीय सूचीतील सुमारे 2600 जातींना त्याचा लाभ अजूनही मिळालेला नाहीये. त्यामुळे ओबीसी कोट्यातील आरक्षण लागू होताना होणारा हा अन्याय दूर करण्यासाठी केंद्राने ऑक्टोबर 2017मध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीश जी रोहिणी यांच्या अध्यक्षतेखाली 4 सदस्यीय आयोगाची स्थापना केली होती. तर हा अहवाल सादर करण्यासाठी या आयोगाला 14 वेळेस मुदतवाढ देण्यात आली असून तब्बल 6 वर्षांनी हा अहवाल राष्ट्रपतींकडे सोपवण्यात आलाय. तर या रोहिणी आयोगात नक्की काय काय शिफारसी करण्यात आल्यात तेही पहा. रोहिणी आयोगात ओबीसी आरक्षण 3 किंवा 4 गटात वर्गीकरण केल्याचं नमूद असू शकतं आणि जर का हे आरक्षण 3 गटात वर्गीकरण केलेलं असेल तर ओबीसींच्या 2600 पैकी 1500 अतिमागास जातींना 10% आरक्षण मिळू शकतं. तर 1 किंवा 2 वेळेस आरक्षण मिळालेल्या 1000 जातींनाही 10% आरक्षण मिळू शकतं. तर सातत्याने आरक्षण मिळालेल्या 150 जातींना 7% आरक्षण मिळू शकतं. आणि जर का हे ओबीसी आरक्षण 4 गटात वर्गीकरण केलेलं असेल तर अनुक्रमे 10%, 9%, 6% आणि 4% असं ओबीसी आरक्षणाचं उपवर्गीकरण या अहवालात नमूद असू शकतं. मात्र या अहवालातील शिफारसी जाहीर होत नाही तोपर्यंत हे खरं म्हणणं अवघड आहे. तर काहींनी या अहवालाचं समर्थन केले तर काहींनी ओबीसीमध्ये फूट पाडणारा अहवाल असं म्हणत विरोध केलाय. तर हा अहवाल म्हणजे ओबीसींना उद्ध्वस्त करण्याचा प्लॅन आहे असा आरोप काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केलाय. तर या अहवालामुळे ओबीसी जाती जमातीमध्ये भांडणं लागू शकतात असंही मंत्री छगन भुजबळ यांनी म्हटलंय. देशाची एकूण 54% लोकसंख्या ही ओबीसी अंतर्गत येते आणि ओबीसींच्या वर्गीकरणाची शिफारस जर का या अहवालात असेल तर मात्र ओबीसींमध्ये मतभेद अटळ आहेत. आणि याशिवाय 2011ची जातनिहाय जनगणना सरकारने अद्यापही जाहीर केलेली नाहीये, तर 2021ची जनगणना ही अजून सुरू सुद्धा झाली नाहीये. त्यामुळे रोहिणी आयोगाच्या शिफारशींचा खटाटोप केवळ निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून चर्चेला येणार की याची अंमलबजावणी सुद्धा होणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्या विषयांची माहिती मिळवण्यासाठी letsupp Marathila सगळ्याच सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती फॉलो करायला विसरू नका.